समोर माझ्या बसलेले पत्रकार मित्र, सर्व वडीलधारी मंडळी, बंधूंनो, भगिनीनो आणि तरुण मित्र, आणि म्हणून मी सुरुवातीला सांगत होतो, हा मतदारसंघ कणकवली, देवगड आणि वैभववाडी हा नितेश राणेचा असल्याने आणि यापूर्वी मी दोन हजार खरं म्हणजे एकोणीसशे नव्वद सालापासून गेली चौतीस वर्ष इथे जिल्ह्यात आमदार, मंत्री, मुख्यमंत्री, विरोधी पक्ष नेता, परत आमदार, खासदार आणि कॅबिनेट मंत्री, केंद्र सरकार, एवढी पदं मला मिळाली. माझी तुमच्याबद्दलची भावना आहे या सिंधुदुर्गातील मतदारांबद्दल की तुम्ही मला सहा वेळा विधानसभेला निवडून दिलं आणि म्हणूनच मी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होऊ शकलो. हे सर्व तुमच्या माध्यमातून. जी काही पदं मिळाली ती माझ्या सिंधुदुर्गातल्या लोकांमुळे मिळाली अशी माझी भावना आहे. त्यामुळे आज फक्त तुम्हाला भेटायला आलो, मी मत द्या असा शब्द प्रयोग करणार नाही. तरी पण नितेशने इथे बोलताना सांगितलं, राणेंना मतदान करणार, जे जे करणार हात वर करा, शंभर टक्के नाही झाले. मी पाहत होतो काही जणांचे हात काय गपचूप बसून आहे. बांधव, या जिल्ह्याचा मी आमदार झाल्यानंतर हा जिल्हा त्याच्या अगोदर नव्वदच्या अगोदर त्याला माहिती घ्या, तरुण लोकांनी जरूर घ्या, काय होतं, पिण्याची पाण्याची व्यवस्था होती, हा हायवे कसा होता, अवस्था काय होती. मी लहानपणी हायवेनी कणकवली एस टीनी मुंबईकडे जायचो, अठरा अठरा तास लागलेले आहेत, अठरा अठरा तास. ना पाणी, ना रस्ते, ना वीज. शाळा शाळा असली तर शिक्षक नाही आणि शिक्षक असले तर पुरेसे वर्ग नाही, ही परिस्थिती होती.
पाच या जिल्ह्यामध्ये एकही मेडिकल कॉलेज, इंजिनिअरिंग कॉलेज किंवा महिलांना रोजगाराचं साधन नव्हतं. दरडोई उत्पन्न या जिल्ह्याचं पस्तीस हजार होतं, पस्तीस हजार. आज विचारा किती झालं? दोन लाख एक्केचाळीस हजार. हे कोणी केलं? कोणी केलं सांगा? ज्या प्रकारे पर्यटन जिल्हा आम्ही केला, एकशे एकवीस किलोमीटरचा समुद्र किनारा आहे, तिथे पर्यटकांसाठी वेगवेगळ्या सुविधा दिल्या. मालवणला न्याहारी योजना सुरू केली, लोकांना तिथे काही उत्पन्न नव्हतं, मासेमारी सुरू. आता तुम्ही देवबागला जा, तारकर्लीला जा, आज न्याहारी योजनेअंतर्गत एक पडवी त्याचा रूप केले लोकांनी. आणि एक पडवी एक दिवस राहायला मालवणमध्ये सहा हजार रुपये घेतात. मी काल रत्नागिरीमध्ये होतो, हॉटेलमध्ये दोन हजार घेतात आणि आमच्या पडवीत मालवणला राहायला जेवणासकट सहा हजार. बघा हे कशामुळे? दोन लाख एक्केचाळीस कोणीतरी स्वस्त आम्ही वस्तू नाही. नितेश काय, निलेश काय, मी काय, आम्ही म्हणतो की येणाऱ्या दोन हजार पंचवीस पर्यंत माझा जिल्हा तीन ते साडेतीन लाख दरडोई उत्पन्न लोकांचं असेल असे प्रयत्न. म्हणून रोजगार आणण्याची पायाभूत सुविधा, रस्ते, पाणी, वीज, शाळा, आरोग्य, hospital, medical college, engineering college हे सगळं आणलं एवढ्या वर्षात. मला विचारायचं आहे, पत्रकारांना विचारायचंय, एवढं आम्ही सगळं केलं, धरणं आणली, ब्रिज केले. मी मुख्यमंत्री असताना एकाच वेळा अठ्ठावीस ब्रिज बांधले, अठ्ठावीस ब्रिज. पाण्याच्या योजना, टँकर मुक्त जिल्हा केला. काही नाही केला जिल्ह्यास. विरोधकांना विचारा, विरोधी पक्षाचे दहा वर्ष खासदार आहे, भाषण करताय, काय सांगताय? केलेलं काम, पाण्याची व्यवस्था, रस्त्याची व्यवस्था, शाळेची व्यवस्था, गरिबांना अनेक आश्रम आहेत, गरीब मुलांना ज्यांना आई वडील नाही अशा मुलांचे काही आश्रम आहेत, कधी जाऊन पन्नास हजार लाख रुपये कपडे धान्य दिलं. काय सांगताय विरोधक?
विकासाचं काय सांगतात? तो नारायण राणे असा, तो नितेश असा, निलेश असा, ते अमुक आहे तमुक. काय केलं आम्ही? निलेश, नितेश, नारायण राणे एक रुपया कोणाच्या व्यवहारामध्ये आहोत आम्ही एवढ्या वर्षात? कुठल्या जमिनीवरून अपराध सांगा मला, कोणाची जमीन घेतली जबरदस्ती? एक तरी कोणाला गरीबाला त्रास आमच्याकडून? मी चौतीस वर्षात जिल्ह्यात कोणाकडे जेवायला जात नाही. एखादा कार्यकर्ता असताना तो बोला, दादा याच जमावर पन्नास शंभर माणसं असतात, मी अगोदर पैसे वाढवतो, बाबा चहा पाणी कर, पण तुला त्रास. चौतीस वर्षात आम्ही हे केलं नाही. एवढं स्वतःला सांभाळ. आमच्यापासून कोणालाही, स्त्री असो, पुरुष असो, वृद्ध असो, तर कोणाला त्रास नाही दिला हो नाही. हा नगरसेवक होता मुंबईला, पार्ल्याला ऑफिस आहे, मी जुना जवळच. जरा तिथल्या मीडियाला आणि पोलिसांना विचारा, यांचं बॅकग्राऊंड, नोकरी लावतो म्हणून मुलींना बोलवायचा, किती जणांनी तक्रार यांच्या विरोधात, या विषय हातात नाही वैयक्तिक. पण नारायण राणे तो म्हणे त्याचा काय श्रीमंत आहे त्यामध्ये आम्ही कोणाचं श्रीमंत खेचून घेतलं का? जिल्ह्यात येण्यापूर्वी मी व्यावसायिक होतो, अनेक व्यवसाय आमच्या पूर्वीपासून आहे, आताही हॉटेल व्यवसाय बांधव कोण कसं आज तो निवडून देणार नाही, पण विनायक राऊत निवडून आला खासदारच काय करू शकणार नाही. तर केंद्रात सत्ता आमची, राज्यात सत्ता आमची, काय करणार? काय उपयोग नाही, काय करणार? हो, मी निवडून आलो तर मी मंत्री होणार, आम्ही ती काम करू शकतो राज्य सरकारची, केंद्र सरकार. आताही मी केंद्रीय मंत्री आहे. हे कोण आहे? आता कोणच नाही मुदत संप. तुम्ही कोणाला एक मत या मतदारसंघातून कासर्ड्यातून जाता का म्हणे भजनासाठी नाही जात. का म्हणून काम आम्ही करणार, सेवा आम्ही करायची. आता निघताना दहा एक महिलांची अशी यादी आहे, मुस्लिम महिला, म्हणून आमच्या काही समस्या पोटापाण्याच्या आहेत, घराच्या आहेत आणि आजारपणाची दहा महिलांची यादी मी पीएला दिलं, बरोबर सात तारीख नंतर त्यांना बोलून मी आजारपण असेल आपल्या हॉस्पिटलमध्ये उपचार आणि व्यवसाय मुस्लिम आहे. मी विचारलं नाही तुम्ही कुठल्या जातीच्या, नावावरून ओळखतो, त्यांच्या राहणीमानून. भारतीय जनता पक्ष जात पात धर्म काम करताना आणि पक्षही आम्ही पाहत नाही. आमचा धर्म एकच, माणुसकी, माणुसकी. आम्ही मोदी साहेब म्हणतात माणसाला जात पात सोडा, माणसाला पोट असतं आणि पोटाला जात नसते. सांगा, आहे का पोटावर लिहिलंय का हा अमुक आहे अमुक आहे? नाही. मग त्या पोटाला पोटाची भूक भागवण्यासाठी जे लागतं ते राज्य करताना सरकारने द्यायला रोजी रोटी, त्यासाठी आम्ही काम करतो. मला तुम्हाला सांगायचं, तुम्ही अगदी घरातले आहेत तसे आहात सगळे. आपल्याला फार विकास करायचा, मोठी इंडस्ट्री इकडे आणायची. माझे प्रयत्न आहेत. दोडामार्ग, कुडाळ आणि कणकवली आणि वैभववाडीचा जागा मिळाली तर मोठी इंडस्ट्री, एक दोन नाही का, पाचशे पेक्षा जास्त कारखाने. आमच्या महिलांनी टाळ्या वाजवल्या इकडे अजिबात भूक नक्कीच लागली. जेवणाची व्यवस्था आहे ना? आहे. कारखाने पाचशे पेक्षा हॉस्पिटलची यंत्रसामुग्री बनवणारे आपण दोडामार्गला आणतो, पाचशे कारखाने. फूड प्रोसेसिंगचे कारखाने, फल प्रक्रिया उद्योग या जिल्ह्यात वाढण्यासाठी प्रशिक्षण मी ओरसला टेक्निकल सेंटरचं काम सुरू केलं दोनशे कोटीचं, इंजिनिअरिंग आणि फळ प्रक्रिया उद्योग करण्यासाठी तिथे प्रशिक्षण दिलं जाईल. आधुनिक मशिनरीची ओळख करून दिली जाईल, त्या मशिनरी कशा चालवायच्या याचं शिक्षण दिलं जाईल. ते शिक्षण घेतल्यानंतर दोडामार्गला कारखाने आले तर आपल्याला तिथे जिल्ह्यातच नोकरी मिळते. विमानतळ आणला, विमानतळाला विरोध हेच होते. शेतकऱ्यांची जमीन खायची नाही, जा तुम्ही त्या विमानतळ झालं त्या माळावर जा, गवत तरी उगवतं का मला दाखवा. गवत हा तिकडे एक दिवशी झेंडा घेऊन आम्हाला विमानतळ नको. मला कार्यक्रम मी पण आलो होतो कोकणात, मला असं असं आंदोलन चाललं, चला जरा जाऊया पाहूया. मी गेलो, पंधरा जणांना घेऊन बोंबलत होता. पोलिसांना विचारलं काय करताय, का बोंबलताय? नाही, त्यांचं आंदोलन आहे, तुमची परवानगी आहे. मी ऑफिशियली जागेचं संपादित कलेक्टर ऑफिस करत असताना या विरोध करते, सगळ्यांना गाडीत घाला आणि घेऊन पोलिसांना घातलं कोंबडा गाडी गेले. पाहता विमानतळ झाला आणि उद्घाटनचा दिवस आला. मला थोडं यायला उशीर झाला मुंबईवरून, माझा हेलिकॉप्टर थोडा उशीर आला. आल्यानंतर मी गेलो, मला सांगितलं दादा उभे राहा, उद्घाटन. उद्घाटन झालं, स्टेजवर गेलो. स्टेजवर स्वागत करायला कोण? हा जो विरोध करत होता तो राऊत, जो जागा संपादित करून देत नव्हता, माईक घेऊन सगळ्याच सगळ्यांचं विमानतळाच्या उद्घाटन कार्यक्रमाला आम्ही स्वागत करतो. मी लाज लज्जा आहे की नाही? सीवर्ड पत्रकार हो, आता विमानतळाला तीन तीन एक ठिकाणी चालू, मला वाटतं हैदराबाद वगैरे सुरू झालं, मुंबई सुरू झालं, जवळपास दहाच्या जवळपास ठिकाणी इथून विमानं उडतील, लँड होतील. अनेक पर्यटक येतील, व्यावसायिक येतील, जे पाचशे कारखाने येतील ना तिथे लोकही विमानाने येतील. सीवर्डला विरोध का का होत आहे सांगा मला. बरं, सीवर्डच्या जमिनी आहेत ना, आता आपल्या जिल्ह्यातल्या लोकांच्या राहिलं नाहीये, नाही राहिलं तर युपीच्या लोकांनी घेतले आहे समुद्राच्या बाजूला. मी ती जमीन संपादित करावी म्हणून अर्थ मंत्र्याला सांगून संपादित करायला शंभर कोटी जमा केले कलेक्टर, शंभर. आणि तिथे पण संपादित करून विरोध, पर्यावरणावर परिणाम होईल. आम्हाला सीवर्ड कोण एक्सपर्ट पत्रकार असतील ना जरा मला या इथे सांगावं, सीवर्ड मधून, सीवर्ड म्हणजे काय, पर्यावरणावर काय परिणाम होणार? हे मासे टँक मध्ये, काचेच्या टँक मध्ये ठेवल्यावर काय आतमध्ये काय पर्यावरण विरोध. ज्या प्रकल्पात यांना पैसे मिळत नाही तिथे विरोध.
वेंगुर्ल्याला बंदर होत आहे, बंदर चार हजार कोटी खर्च, आधुनिक बंदर होणार. तिथे विरोध दर महिन्याला जाऊन त्यांचा मुलगा उभा राहतो, काय एवढे खासदार आहे, आमचं काय, महिन्याचं काय, जसं काय त्याचं काम पार्टनरच आहे असं मागतो. याबद्दल पत्रकार काय काय लिहित नाही नाही किती गुन्हे लोक आहेत. उद्योग येणाऱ्यांना विरोध करताना पाकिटं घेत आहे. त्या हायवे सिंधुदुर्गात पूर्ण त्याच्या पुढे जा राजापूरला, काय कारण असेल हो? अपूर्ण आहे. मी तीन दिवस होतो हे खासदार रत्नागिरीपर्यंत. खा या कॉन्ट्रॅक्टरकडे किती कोटी मागितले विचारा, आणि दिले नाही म्हणून व्यक्ती चालले, म्हणून ते आज काम रखडलाय. प्रत्येक कामात पैसे पाहिजे उद्धव ठाकरेला आणि या खासदारांना. नवीन उद्योग येत आहेत रत्नागिरीत. जैतापूर प्रकल्प नको, दीड लाख कोटी खर्च करून प्रकल्प येणार. नाणारचा प्रकल्प तीन लाख रुपये खर्च करून येणार. शेकडो नाही, पन्नास ते एक लाख नोकऱ्या आपल्या रत्नागिरीत तयार होणार. शाळा, कॉलेज, हॉटेल हेही येणार होत. तीन लाख कोटी खर्च करून नाणारला प्रकल्प पेट्रोल विरोध का विरोध? मी साहेब दोन तीन ठिकाणी म्हणाल. विधानसभेत एक प्रश्न होता, मी राज्यात मंत्री होतो, की नाणारच्या प्रकल्पाला विरोध होतोय, जैतापूरच्या प्रकल्पाला विरोध. जैतापूरचा प्रकल्प होऊ नये म्हणून कोळशापासून वीज निर्माण करणारे अडतीस उद्योजक उद्धव ठाकरेकडे गेले आणि तुम्ही रत्नागिरीचा हा प्रकल्प थांबवा, कोळशापासून आम्ही वीज बनवतो आणि जैतापूरचा प्रकल्प जर चालू झाला तर आमचे कारखाने बंद होतील, कारण जैतापूरची वीज स्वस्त आहे आणि म्हणून आमची वीज घेणार नाही, तुम्ही बंद करा. उद्धव ठाकरे आमचं काय? मग त्यांनी सांगितलं त्यांचं काय, ऍडव्हान्स दिले पाच कोटी रुपये आणि म्हणून विरोध. असे विरोध करणारे उमेदवार तुम्हाला पाहिजे का? इथे तरुणांना तरुणींना नोकऱ्या मिळत नाही. शिकल्यानंतर मुंबई, पुणा इथे मिळेल त्या पगारात नोकरी करता, काय वाटत नाही? राहतो मुंबई, आता उद्या परवा येणार मोदी, अमित शाह, देवेंद्र फडणवीस त्यांच्यावर टीका. अरे तू अडीच वर्षात काय झक मारली महाराष्ट्रात सांग ना.
काय मागला अडीच वर्षात कोकणात एक प्रकल्प आणला, शंभर दोनशे मुलांना नोकऱ्या दिल्या, विकासाचा कोणता प्रकल्प आणला? बांधव एक रुपया पण अतिवृष्टीच्या वेळेलाही पैसे दिले नाहीत आणि येऊन भाषण करताय आणि त्यांचे प्रश्न आम्हाला विचारणार पत्रकार. काय म्हणजे तुम्ही संविधान बदलताय? हो, काय संविधान म्हणजे काय? पत्रकारांना विचारलं काय बाबा हे संविधान? नाही पण तुम्ही अरे हो, पण संविधान काय माहित नाही. या भारताची घटना परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी काय केली? आता आमचा कोणताही प्रस्ताव पीएम साहेबांनी जाहीर केला, आम्ही संविधान बदलत नाही. पण काँग्रेसने पासष्ट वर्षात ऐंशी वेळा संविधान बदललं. ऐंशी, जरा नोट डाऊन, हा चांगले अक्षर, ऐंशी वेळा बदल. आणि आमचा आम्हाला आरोप करतात बदलणार काही आरोप. मोदींनी सांगितलं अब की बार चारसो पार. हे आम्हाला कार्यकर्त्यांना सांगितलं, चारशे पेक्षा जास्त खासदार पाहिजे. मी तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार, हा भारत जगाच्या पाठीवर विकसित देश बनवतो. हे काय बोलतात? दिल्लीला जाऊन उद्धव ठाकरे सत्तावीस पक्षांची विरोधकांची एक जाहीर सभा घेतली. किती पक्ष विरोधकांच्या? सत्तावीस. एक ना बरोबर भाराभर चिंध्या एकत्र, चिंध्या एकत्र केलं तर गोधडी पण होत नाही एवढेच. काय म्हणतो उद्धव ठाकरे? अब की बार मोदी तडीपार. वा, अब की बार मोदी तडीपार. पण तू केवढा आहेस रे? पण पीएमचं नाव घेताना काय वाटत नाही, जनाची नाही म्हणायची. योगायोगाने हिंदुत्वाशी गद्दारी करून तू मुख्यमंत्री झालास, शरद पवारांच्या मांडीवर बसून. माननीय बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना स्थापन केली मराठी माणसासाठी आणि हिंदुत्वासाठी. साहेब म्हणाले होते, काही झालं तरी हिंदुत्वाशी तडजोड करून मला सत्ता नको आहे. पण साहेब गेल्यानंतर त्यांचा पुत्र मुख्यमंत्री पदासाठी हिंदुत्वाशी गद्दारी केली आणि गेला.
आता म्हणतो अब की बार मोदी पेटवा, तुझी ताकद काय रे? पाच खासदार, किती? पाच. शरद पवार किती? तीन. पाच तीन आठ. राहुल गांधी रोज आपला टी शर्ट घालून पळतोय दाढी घेऊन, यात्रा, मी त्याला यात्रा यात्रा. किती खासदार? पन्नास. पन्नास ते आठ अठ्ठावन्न. आमच्या आज किती आहे? तीनशे तीन. अरे मोदी साहेबांनी ठरवलं ना, आज तुला तडीपार करू शकता. ते पीएम आहे, तीनशे तीन खासदार आहे त्यांच्याकडे. हा वैचारिक बोलत नाही, बौद्धिक बोलत नाही, विकासावर बोलत नाही, जन जनतेच्या प्रश्नाबद्दल बोलत नाही, फक्त शिवाय. त्या एकनाथ शिंदेना शिवाय, देवेंद्र फडणवीसना शिवाय, पीएमला. अरे काय केलंय तुझं त्यांनी? एक पैशाचा भ्रष्टाचार नाही, पण कोरोनाच्या काळामध्ये मोदी साहेबांनी महाराष्ट्राला औषधं पाठवली, औषधाला पैसे दिले, ती औषधं खरेदी करताना टेंडरमध्ये या माणसाने आदित्य ठाकरे पंधरा टक्के कमिशन खाल्लं. चौकशी चालू आहे. हे आज बाहेर आहे. केजरीवालच्या मदतीला कधी जातील सांगता येत नाही. चौकशी अनेक केसेस त्यांच्यावर आहे. त्यांना वाटतं सुशांत केस आम्ही विसरलो आहे. दिशा सालियन अत्याचार करून तिचा मला तिच्यावर अत्याचार करून तिचा खून केला. हे ठाकरे कुटुंब. आमचा रमेश कोरे असो, जयंत जाधव असो, यांचे मृत्यू का झाले? उद्धव साहेब कोणी मारलं त्यांना? आम्ही गप्प बसतो. एकोणचाळीस वर्ष मी शिवसेनेत होतो. मला तुझी कार्यपद्धत माहिती आहे. एक विकृत बुद्धीचा माणूस कोण असेल राजकारणात? उद्धव ठाकरे. पण पेपरवाले काय वृत्तपत्रकार टीव्हीवाले हा शब्द देणार नाही का? फार चांगले शब्द, उद्धव ठाकरे गोडच आहे. काय रे बघून गोडच वाटतो काय? हा? मी पहिले एकोणचाळीस वर्ष होतो. मी साहेबांना एक पत्र दिलं एक दिवशी, साहेब मला पक्ष सोडतोय मी, सात पाणी पत्र दिलं. का सोडतो? कारण की उद्धव ठाकरेचा स्वभावामुळे सोडतो, तो नाही काम करू दे.
साहेब नारायण विचार केला नाही साहेब, नमस्कार केला आणि निघालो मातोश्री. दुसऱ्या दिवशी सकाळी परत फोन आठ वाजता, नारायण राग शांत झाला. साहेब मला रागाचा संबंध नाही, तुमच्यावर माझा राग नाही, पण उद्धव ठाकरे माझं जमणार नाही, मी काम करू शकतो, मी कुठे जात नाही, पण मी आज पक्षात. साहेबांचं फार प्रेम. मी आज जो काय आहे ना because of Balasaheb Thackeray, ठाकरेमुळे मी आज आहे, मी जो काय घडलो, विचारसरणी, अभ्यास हा सर्व त्यांचा आहे. पण या माणसाचं काय, काही न करता काही लोक उचलून धरतात, तळी उचलून धरतात, ते असे तसे, आणि काही कोणताही वाक्य बोललं तर त्या खासदाराचं ते आणि काय शिवसेना जो तो असं करतो, काय करतो मला माहित नाही. एका पत्रकाराला विचारलं, बाबा तू शब्दाशी असं का करतो? साहेब मला माहिती, मला मला माहिती आहे. अहो दिला ते कमी, अजून द्या, अजून द्या, मागतोय. स्टेजवर असेल कोण बातम्या हात काय दाखवतो, कोण हात तुला टाटा करायला समोरून पण पाहिजे ना. बांधवणे या कोकणाला चांगल्या कर्तबगार आमदार खासदार लोकप्रतिनिधी आवश्यक. हा कोकण निसर्गरम्य आहे, आंबे, काजू, नार नारळ, फणस, करवंद फळही आहे, मासेमारी आहे, जमिनी चांगली आहे, माणसं बुद्धीने हुशार, कारण मासे आणि भात खातात म्हणून हुशार. प्रत्येक किती येतो मी अनुभव, इथे डॉक्टर व्हायला पाहिजे, मी मेडिकल कॉलेज आणलं, इंजिनियर व्हायला पाहिजे म्हणून करंजाला मेडिकल कॉलेज आणलं, सोळाशे इंजिनियर बनताय एका वेळेला, जवळपास साडेचारशे आज डॉक्टर बनताय. हे का आणलं? मी मुख्यमंत्री होतो.